बापाच्या तेरवीले पैसे लावणारा पोरगा बहादर नव्हे. ऐकून घे, पुढचं वाक्य पटलं टाळी वाजवजो. बापाच्या तेरवीले पैसे लावणारा पोरगा बहादर नव्हे, बापाच्या बिमारीले पैसे लावणारा पोरगा बहादर होय. मग बिन हुंगे नाही त्याले बिमार होतात. मेल्यावर जिलबी तो खाते का आता? जिवंत होता तर उपमा नाही द्यायला लावतो हा. आंघोळीले गेला तर बाथरूम मधली साबण उचलून ठेवणारी तूच होय व. चोपडे, मेल्यावर कायले चोपडतो? ए, जे काय सेवा करायची आहे जिवंतपणी. हा, राष्ट्रसंताचं भजन आहे, जिवंतपणी वडिलाची सेवा देव समजूनी करा, अल्प ही सेवा हृदयी. ए, खरं बोलतो मी, सत्य बोलतो. भाऊसाहेब, आता 2 मिनिटात काला.